I News.
Baglan तालुक्यातील तताणी शासकीय आश्रम शाळेच्या बहुउद्देशीत हॉल व प्रयोगशाळेच्या नव्याने सुरू असलेल्या इमारत बांधकामासाठी लागणारे सिमेंट व स्टील बांधकामावर नियुक्त असलेल्या सुरक्षा रक्षक व त्याच्या नातेवाईकांनी चोरून नेल्याचा प्रकार पोलिसांनी उघडकीस आणला. ततानी येथील शासकीय आश्रमशाळेच्या आवारात नव्याने बहुउद्देशीय हॉल व प्रयोगशाळेचे बांधकाम सुरू आहे. बांधकामासाठी लागणारे सिमेंट व स्टील या ठिकाणाहून चोरीला गेल्याची तक्रार सरकारी ठेकेदार संजय वाघ यांनी satana पोलिसात दिली होती. त्यानुसार पोलीस तपास सुरू असताना केळझर येथील एका हार्डवेअर दुकानात काही लोक सिमेंट व स्टील विक्रीसाठी आले असता दुकानदाराकडून वस्तू घेण्यास नकार मिळाल्याची माहिती पोलिसांना खबरीमार्फत मिळाली. पोलिसांनी त्या हार्डवेअर दुकानदाराकडे चौकशी केली असता शासकीय आश्रमशाळेच्या बांधकामावरील सुरक्षा रक्षकावर पोलिसांच्या संशयाची सुई फिरली. पोलिसांनी सुरक्षा रक्षक जिभाऊ गांगुर्डे याला ताब्यात घेऊन पोलिसी खाक्या दाखवताच त्याने ततानी केळझर रस्त्यावरील जंगलातून लपवलेला मुद्देमाल काढून दिला. पोलिसांनी सुरक्षा रक्षक जिभाऊ गांगुर्डेसह त्याला चोरीस मदत करणारे मुलगा शिवाजी गांगुर्डे, जावई नाना बागुल व अन्य साथीदारांसह चोरून नेलेल्या 13 सिमेंट गोणी व 67,000 रुपयांचे स्टील असलेला मुद्देमाल ताब्यात घेतला. पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Atul Borse, police GL Bhoye, BA Suryavanshi अधिक तपास करीत आहेत.
I News.